श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे भोगीची स्पेशल भाजी, मिक्स भाजी. बघा काय काय घेतलं. आता या भाजीचं नाव काय माहिती नाही, पण दुसऱ्या होत्या घेवडा, वाटाणे, बटाटा, कांदा, गाजर, वांगी, टमॅटो, तीळ असे सगळे छोटे छोटे पीस करून घेतले. कांदा उभा कापला, त्यात लसण टाकला, खोबरं ओलं काप कट करून टाकलं, वरून कोथिंबीर टाकली, तीळ पण टाकली भाजताना, शेंगदाणे सगळं एकत्र भाजून घेतलं. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये ग्राइंडर करून घेतलं. बघा असं वाटण करून घेतलं एकदम बारीक. मग दोन पळ्या तेल टाकलं. एकदम सोपी रेसिपी दाखवत आहे. आता हा मसाला तेलात परतून घेतला. त्याच्यावरनं लाल तिखट दोन चमचे, बेडगी मिरचीचं घरचा दोन चमचे, घरचं तिखट आहे म्हणून थोडंसंच तिखट टाकलं. आणि हळद, गरम पाणी चांगलं उकळलं आणि हे मसाला किचन किंग आणि हे सगळ्या भाज्या एक एक करून सगळ्या टाकून दिल्या धुवून. घेवडा, वाटाणा, बटाटे, पापडी, गाजर, ओले शेंगदाणे भिजवलेले, हरभरा, टमॅटो सगळे पदार्थ टाकले त्यात, भाज्या हिरव्या. आणि वरून हे पाणी गरम टाकलं. बघा असं उकळलेलं पाणी टाकायचं, भाजीला चव येते कधी पण. वाव, काय मस्त वास तर येत होता. शिजवून घेतले असे वरून आणि परत मीठ टाकलं चवीपुरतं, कोथिंबीर टाकली हिरवीगार. आता हे बाजरीचं पीठ, पाणी, पाण्यात थोडं मीठ टाकलं आणि चाळून घेतले. पाण्यात टाकलं का भाकरी छान होती, मिठाची भाकरी पिठात मिक्स होत नाही. तिकडं भाजी शिजा शिजत होती, इकडं मग म्हणलं भाकरी करून घ्यायची आपल्या पटापट. मस्त मळायचं चांगलं घासून. हे देवासाठी एक गॅससाठी म्हणून दोन छोटे छोटे क केले.
असे तीळ लावून भाकरी मस्त थापून घ्यायच्या. बघा आता किती छान भाकरी झाली. अशा सगळ्या भाकरी करून घेतल्या, एक एक करून भाकरी. ते तिळामुळं भाकरीच फुगत नव्हती. बघा अशा करून घेतल्या भाकरी. देवाला पण नैवेद्य दाखवले. आजचा आजचा मेनू भोगीच्या स्पेशल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.